कोदेश्वर कोदा येथे आठवडी बाजाराचे उद्घाटन अत्यंत उत्साहात करण्यात आले. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, परमपूज्य महंत शालिकगिरी महाराज, त्याचप्रमाणे गावातील आजी माजी पदाधिकारी, सर्व विक्रेते बंधू, ग्राहक, गावकरी मंडळी, तरुण मित्रमंडळ, विद्यार्थी मंडळ, माता भगिनी, सर्व वृद्ध व तरुण मंडळींनी बाजारात उत्स्फूर्त खरेदी केली व बाहेरगावातील धोंडखेडा व परिसरातील गावातील सर्व गिरायकांनी खरेदी केली. सर्व विक्रेते व ग्राहकाचे ग्राम संसद कार्यालय गोदा यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानले.
विषय मांडला होता, त्या विषयाला अनुसरून आणि आजच्या जे आपली कलेक्टर साहेबांची परवानगी तिला भेटता भेटता आपल्याला एक वर्ष लागलं, कारण बाजार कुठे भरवता येत नाही आणि कसाही भरवता येत नाही, कारण त्याला नंतर बाधा येतात. परंतु आपल्याला कलेक्टरची परवानगी भेटल्याच्या नंतर, माननीय मुख्याधिकारी सीओ साहेब यांची परवानगी भेटल्यानंतर, पोलीस स्टेशनची परवानगी भेटल्यानंतर या ठिकाणी आपण आपल्या गावामध्ये रीतसर बाजार सुरू केलेला आहे. आणि